नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नव्या व्लॉगमध्ये. आणि आता मी निघाले शेतावर. तर बऱ्याच दिवसातून म्हणण्यापेक्षा बऱ्याच वर्षातून मी गेले शेतावर. तर हा आहे रस्ता शेतावर जाण्याचा आणि रस्त्याचं काम चालू असल्यामुळे जरा फिरून जावं लागतं, नाहीतर शेत अगदी घराजवळच आहे. तर पावसाळा येत येत असल्यामुळे तिथे रस्त्याचं काम चालू आहे आणि मुरुम टाकायचं चालू होतं, त्यामुळे जरा फिरून जावं लागलं. तर ही आहे मस्त शेतावर जायची पायवाट आणि सगळ्या शेतावर जायला अशी पायवाट असतात, म्हणजे जेणेकरून आजूबाजूला जो कचरा असतो, काही कीटक वगैरे असू नये आणि कसं शेतावर जायला एकदम कम्फर्टेबल पडावं म्हणून असतं. तर आता मी पोहोचले पण शेतावर आणि हा बघा भावाचा मुलगा आहे, म्हणजे सगळीच मुलं आली आहेत, चिल्लर पार्टी सगळी मुलं. आणि माझी छोटी मुलगी पण आली, ती चप्पल नव्हती घेऊन आली, तर मग चप्पल पण घेऊन आली. आणि म्हणलं मी पण बऱ्याच दिवसापासून गेले नव्हते, त्यासाठी म्हणलं जरा फेरफटका मारावा. तर आता मी आले शेतावर आणि कसं भात लावला होता, त्यामुळे धानाची शेती इकडे जास्त करतात, तर धान लावला होता तर तो कापून झालेला आहे, त्यामुळे सगळं मोकळी मोकळी शेत आहेत आता. तर हा मस्तपैकी विहीर पण आहे एक, त्याच्यासाठी एक छोटी टाकी पण बनवली आहे पाण्याची. आणि हे बघा इकडे मुलांची मज्जा चालू आहे. तर इकडे सावलीमध्ये बसलेले होते आणि त्यांनी मस्त मॅगी वगैरे करून आणलेली होती, तर खाल्ली की काय माहीत नाही, आता बघूया. आणि इकडे मस्तपैकी बकऱ्या चरतायत आणि ते बाजूलाच शेतामध्ये आहे लिंबाचं झाड, लिंबू वगैरे संपलेले आहेत बहुतेक आणि फक्त आता पानं उरलेली आहेत उन्हाळ्यामुळे, आता पावसाळ्यामध्ये येतील भरपूर पानं. तर छोट्या मुलीला पकडायचं आहे बकरीला, घाबरते पण आणि पकडायचं पण आहे. आणि त्या धावतात, तर जरा तिला आता तिने पहिल्यांदा समोरासमोर बघितले आहेत म्हणून त्यामुळे जरा तिला आता मजा वाटते, पकडायचं आहे आणि घाबरते पण बघा, रडत चालत सुटली आहे. आणि नाहीतर तिला घ्यायचं पण आहे, छोटी बकरी घ्यायची हातामध्ये. तर आता पण पकडता पकडता घाबरून पळत आली माझ्याकडे. आणि यांना काही नेहमीची सवय असल्यामुळे त्यांना काही वाटत नाही. आणि सगळे आता सुट्टी असल्यामुळे सगळेच आहेत, बहिणीची मुलं मुली, भावाची मुलं मुली, त्यामुळे सगळे जण मिळून मज्जा चालली आहे यांची, म्हणून मज्जा करायला चाललेली होती सगळ्यांचं. कोणाकडे कोणी कोणी फोटोशूट करतायत, कोणी कोणी काय त्यांचं वेगळं वेगळं चाललंय, झाडावर चढायचं हे ते, त्यांची सगळ्यांची मज्जा चालू आहे. तर मज्जा वगैरे करून मस्त मॅगी वगैरे खाऊन झालेली होती मी यायच्या आधीच. तर आल्याबरोबर मला वाटते आधी खायचंच सुरुवात केली. आता निघालोय घरी, तर घरी पण काम आहेत त्यामुळे निघालोय घरी. आणि बकऱ्यांना वगैरे बांधून ठेवलेलं आहे. तर हे दुपारच्या वेळेस बांधायचं आहे, जेव्हा सकाळ होते तेव्हा इथे बांधून ठेवतात आणि रात्रीच्या वेळेस इकडे बाजूला गोठा आहे तिथे बांधून ठेवतात. तर बकऱ्यांचा चारा वगैरे खाऊन झाला आहे आणि त्यांना आता बांधून ठेवलं आहे आणि आता आम्ही निघालोय घरी. तर बाबूला जायचं आहे आतमध्ये, पण त्यांनी सगळी चारही बाजूने जाळीचं कुंपण करून ठेवलं आहे, जेणेकरून बकरी पळून जाऊ नये किंवा कोण चोरून नेऊ नये म्हणून. तर आता आम्ही निघालोय घरी आणि जाताना पण त्याच रस्त्याने जातोय. तर आता सगळेच जण चाललोय एकसाथच.
आणि छोट्या मुलीला चालायला जरा मजा येते आणि कसं मोकळं मोकळं भरपूर दिवसांनी दिसलेलं आहे, त्यामुळे त्यांना जरा मजा वाटत आहे. आणि आता चाललोय अगदी घराच्या जवळ जे शेत आहे, छोटी शेत आहे म्हणजे भाजीपाल्याचं वगैरे, तर आता तिथे जाऊ. तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे त्यामध्ये काय काय ताजी भाजी आहे ती. तर आता आम्ही आलोय आणि इथे भरपूर पेरूचे वगैरे झाड आहेत. तर ही छोटी बहीण आहे माझी, तर ती पेरू तोडते. एकदम बारीक बारीक छोटे छोटे कोवळेच पेरू आहेत, अजून काही मोठे झालेले नाहीत. तर त्यांचे पेरू तोडायचं चालू आहे. हे बघा एकदम कोवळे कोवळे छोटे पेरू लागलेले आहेत, तर ते मोठे व्हायला वेळ लागेल. आणि हे कसे सोलापुरी पेरू आहेत मोठे, एकदम मोठा जे मोठे जम्बो साईज असतात ते. आणि ते इथे पण छान विहीर आहे आणि इथे पाण्यासाठी छान टाकी बांधलेली आहे. आणि बाजूलाच पूर्ण 2-3 पेरूची झाडं आहेत आणि 2-4 सीताफळाची झाडं आहेत. तर आता उन्हाळा असल्यामुळे पानझड झालेली आणि आता छोटी छोटी मस्तपैकी पालवी फुटलेली आहे आणि एकदम बारीक बारीक छोटे छोटे पेरू लागले आहेत. इथे एक मोगऱ्याची पण झाडं आहेत आणि एक असं घर गोठ्या टाईप बांधलेलं आहे आणि चारही बाजूला अशी झाडं लावलेली आहेत. तर भरपूर मोगऱ्याची झाडं, पेरूची झाडं, वेगळ्या वेगळ्या जातीची पेरूची झाडं आहेत. आणि त्यांनी मासे पण पाळले होते तिथे, छोटीशी टाकी बनवून माशांची. तर त्यामध्ये मासे आहेत की नाही माहिती नाही, पण ते त्यांनी हे तर बनवलं आहे टँक, फिश टँक. आणि 4-5 नारळाची झाडे आहेत आणि बाजूलाच बघा इथे शेती केली आहे भाजीची. आणि ते जे पेरूचं होतं ते काकांचं होतं, आमच्या चुलत काकांचं. आणि आता हे जे आहे हे आमचं आहे. तर इथे लावले चवळीची भाजी. तर चवळीची भाजी कापून झालेली आहे, त्यामुळे आता छोटी छोटीच भाजी राहिलेली आहे. आणि तिथे आहेत दोडक्याचे वेल आहेत, दोडके पण अजून लागले नाही, फुलावरच आले आहेत. आणि बारीक बारीक काही काही कड्या आहेत, काही काही फुलं आलेली आहेत आणि त्याच्यानंतर फळं लागेल त्याला. तर आणि बाजूच्या शेतामध्ये आहे पूर्ण दुधीचं, पूर्ण एक शेत आहे ते पूर्ण दुधीची झाडं लावलेली आहेत. तर हे बघा छान असं फ्रेश शेतातलं एकदम फ्रेश ताजं असं कोवळं दुधी, दुधी भोपळ्याची झाडं आहेत. काही काही फुलं आहेत, काही काही मोठे आहेत. आणि कसं इकडे मुंबईकडे किंवा शहरात म्हणा एकदम छोटी छोटी दुधी भोपळा विकायला असतो. आणि गावाकडे कसं जोपर्यंत त्याचा पूर्ण साईज पूर्ण डेव्हलप झालेला नसतो तोपर्यंत ते तोडत नाही, नाहीतर आमच्याकडे ते एवढे याच्यापेक्षा छोटे छोटेच विकायला असतात भाजीसाठी. तर छानपैकी खूप भरपूर एवढे म्हणजे इतके मस्त इतके सुंदर म्हणजे दिसत होते, एकदम ताजे ताजे, असं वाटत होतं की सगळेच तोडावं, की एकदम म्हणजे फ्रेश भाजी किती दिवसांनी बघितलेली शेतातली. तर गावाकडे आल्यानंतर काय हे नेहमीच चाललेलं आहे, पण शहरामध्ये कुठे आपल्याला बघायला भेटतं एकदम फ्रेश. आणि इथे पण भरपूर अशी दोडक्याची वेल होती, दोडकी वगैरे लागलेली नव्हती. आणि चवळीची भाजी होती. नेहमी जास्त करून इथे आमच्या इकडे पालकच असते, पण यावेळेस चवळीची भाजी होती. पालक मला वाटते लावून झालेली होती त्यांनी आणि काढून पण घेतलेली. तर दोडक्याला काही काही छोटे छोटे दोडके पण लागले होते. आणि इकडे पाणी दिलेलं असल्यामुळे चवळीच्या भाजीला तिथे काही जाऊ शकलो नाही. तिथे पण कापणी झालेली चवळीच्या भाजीची आणि आता थोडीशी मोठी मोठी पालवी फुटलेली होती. आणि इथे मस्तपैकी पाण्याचा झरा होता जो त्या भाजीसाठी पाणी चालू होतं त्यामध्ये. तर पाईपातून पाणी त्यांनी विहिरीचं पाणी सोडलेलं होतं. आणि इकडे पण पूर्ण तीच शेती आहे दुधीची. आणि इथे पूर्ण अशी चवळीचीच भाजी लावली आहे. आणि पुढे भोपळ्याचं झाड आहे, दुधी कोहळ्याचं किंवा भोपळ्याचं, कोहळ्याचंच झाड आहे. भोपळा आणि कोहळ्याचे सगळे मिक्स आहेत. तर हे बघा भोपळ्याचं कोहळ्याचं मिक्स झाड आहे त्यामध्ये. तर हे कोहळ्याचं झाड आहे, पण फुलं आलेली आहेत, पण त्याला काही अजून कोहळे लागलेले नाहीत. आणि बाकी सगळी वांगी लावलेली आहेत, छोटी छोटी छान अशी ताजी वांगी शेतातली. तर ही बघा छोटी छोटी वांगी लागलेली आहे ताजी. आणि कसं इकडे विदर्भामध्ये जास्त करून जांभळी वांगीपेक्षा हिरवीच वांगी खातात जास्त करून. ही बघा छान अशी कोवळी एकदम फ्रेश ताजी वांगी झाडाची. तर इथे पूर्ण असं अर्ध शेत वांग्याचंच लावलेलं असतं. आणि इकडे वांगी का लावतात तर विदर्भामध्ये जास्त करून आता लग्नाची सीझन आहे किंवा कुठले पण कार्यक्रम असतात तर जास्त करून वांग्याचीच भाजी फेमस आहे, वांग्याची रस्सा भाजी. त्यामुळे जास्त करून वांगीच लावतात लग्नामध्ये वगैरे किंवा मार्केटमध्ये पण जास्त वांगच चाललेलं असतं इकडे. त्यामुळे इथे वांगे लावलेली आहेत छान अशी बघा. आणि कसं कधी पण जास्त करून इकडे वांग्याचीच भाजी खातात. वांगा रस्सा, वांग्याचं म्हणजे भरलेली वांगी किंवा वांगा रस्सा, बटाटा रस्सा भाजी ही इकडची फेमस भाजी आहे. तर म्हणून वांगी जास्त करून लावलेली असतात इकडे. आणि भेंडीची पण आहेत, पण छोटी छोटी आहेत रोपटं. आणि जे पुढे शेत आहे त्यामध्ये पण त्यांनी भाजी लावलेली आहे, ते पण तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा इकडे सगळी वांग्याची झाडं आहेत. आणि हे एक मोकळं शेत आहे, तर तिथे पण आता काहीतरी लावतील पावसाच्या ठिकाणी. इथे छान एक मोठं कडुलिंबाचं झाड आहे. कडुलिंबाचं झाड आहे. इकडे आम्ही शहरामध्ये 5 रुपयाचं एवढं छोटंसं जुडी 5 रुपयाची घेतो किंवा 10 रुपयाची. आणि इकडे एकदम फ्रीमध्ये झाडं भरपूर असल्यामुळे पण इकडे काही जास्त उपयोग नाही. आणि शहरामध्ये आपल्याला काही नाही काही कशासाठी तरी लागतोच उपयोग. आणि हे बघा बाजूलाच शेत आहे. आणि हे बघा हे आमची घर आहेत, तर बाजूलाच घरं पण आहेत. तर आता हे छानपैकी वांग्याचं शेत बघून झालेलं आहे. आता पुढच्या शेतात बघूया काय आहे. तर तिथे पण छान अशी निलगिरीची वगैरे झाडं लावलेली आहेत मोठी मोठी. आणि हे काही काही वांगी पिकलेली आहेत, खराब झालेली. तर आता बरे मला वाटते आता म्हणजे संपतच आलाय वांग्याचा सीझन. तर हे बघा इथे मस्त छोटी मोठी छोटी काही छोटी आहेत काही मोठी आहेत, अशी मोठी निलगिरीची झाडं आहेत. आणि इथे मक्याची झाडं लावली आहेत, मक्याची नाही ज्वारीची कणसं आहेत बहुतेक. मिरचीची झाडं आहेत, हे बघा छोटी छोटी मिरची झाडं. इथे पण वांग्याची झाडं आहेत. आणि मस्त मिरच्या पिकलेल्या आहेत आता. मिरची पण आता मिरचीचा सीझन पण उलगत आलेला आहे आता. तर इथे चिक्कूची झाडं आहेत, हे पण काकांचं शेत आहे. चिक्कूची झाडं आहेत बरीचशी.
आणि ही मोठी निलगिरीची झाडं आणि तिथे मोसंबीची पण झाडं होती. तर आता आणि हे बाकीचं मोकळं आहे. तर आता कसं पावसामध्ये इथे सगळीकडे धान किंवा भात लावण्यात येईल. सगळी आमच्याकडे जास्त करून भातच लावलेला असतो इथे. आणि कसं भात वगैरे लावलं तर काही टेन्शन नाही एकदम, म्हणजे जास्त करून जास्त काळजी घ्यावी लागत नाही, त्यामुळे जास्त करून भातच पिकवतात. आणि पाणी वगैरे असल्यामुळे तर इथे पण चवळीचीच भाजी आहे. आणि इथे थोडीशी समोरच्या शेतामध्ये थोडीशीच पालकची भाजी दिसलेली, तर ती पण आता संपत आलेलं आहे. थोडी थोडीच कापून कापून थोडंसं त्याचं देठ उरलेलं आहे आणि आता त्याला पालवी फुटत आलेली आहे. ते मला वाटते अधेमध्ये काही बी असेल ते पडलेलं, मिक्स बी असतं ते भाजीच्या बियामध्ये, तर तेच असेल, नाहीतर जास्त करून नेहमी इथे पालकच असते. तर ही आहे लाल माटाची भाजी, ती पण मला वाटते मिक्स असेल बियामध्ये, त्यामध्ये पडलेलं उगवून आलं असेल. तर अशा प्रकारचं आहे आमचं शेत. आणि आता बाबू मला बोलवते घरी, तर ती बऱ्याच वेळ मी एकटीच होती इकडे, रडत सुटलेली होती, मला ओरडत होती घरी ये म्हणून. तर आता निघाले मी घरी. तर अशा प्रकारचं आहे आमचं शेत आणि बाजूलाच असल्यामुळे कधी पण येऊ जाऊ शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता अजून काही दिवस आहोत गावी, तर बघूया काय काय टाकायला भेटेल.